आज शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी प्रेरणा श्री स्वतिक जीवदया ग्रुप, अंधेरी, मुंबई, माननीय श्री कमलेशभाई सावला व विपुलभाई जैन द्वारा संचलित BJ चॅरिटेबल ट्रस्ट, बांद्रा, मुंबई, सुरुभाई, जयश्रीबेन, राहुलभाई, दक्षताबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनजी तसेच ऑल पटेल परिवार व किरण हिंदोच्या यांच्याकडनं बेघर, निराधार, निराश्रित प्रभूजींना आजपासून सतत 3 दिवस भोजनदान देण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, Nandadip Foundation यवतमाळ, समस्त प्रेरणा श्री स्वतिक जीवदया ग्रुप, अंधेरी, मुंबई याचे मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.